आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप साऱ्या ताईंचे मेल मला आलते की ताई संकष्टी चतुर्थीला अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांचं पूजन कसं करायचं याची आम्हाला माहिती द्या. आणि त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना कुठल्या वस्तू वाहणं अगदी महत्त्वाचं आहे, पूजनामध्ये आपण कुठल्या वस्तू या ठेवायच्या आहेत, गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत, त्याचबरोबर कुठल्या वस्तू या व्हायच्या नाही आहेत, अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, संकष्टी चतुर्थीचं पूजन कसं करायचं मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. अगदी खूप मोठी पूजा मांडणी नाही जमली तरी चालेल, पण असं साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे पूजन आवर्जून करत चला. असं हे गणपती बाप्पांचं पूजन करणं संकष्टी चतुर्थी दिवशी खूप शुभ फलदायी ठरतं आपल्यासाठी. आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण संकटं राहत नाहीत. विद्यार्थी जे आहेत त्यांनी देखील असं पूजन करावं. विद्यार्थ्यांना देखील अभ्यासामध्ये यश मिळवण्यासाठी किंवा तुम्ही व्यवसाय करत आहात, गृहिणी आहात, प्रत्येकाने असं हे पूजन करावं. घरामधील एका सदस्याने केलं हे पूजन तरी चालेल, बाकीच्यांनी नमस्कार करावा. तर चला बघूया की हे पूजन कसं करायचं. तर बघा, गणपती बाप्पांचं पूजन करण्यासाठी गणपतीची मूर्ती जी आहे आपल्याकडे देवघरामध्ये आपण रोज पूजन करत असतो, ती मूर्ती घ्यायची. मूर्तीला एकवीस वेळा दुधाने, एकवीस वेळा पाण्याने अभिषेक घालायचा. आधी आपण दुधाने अभिषेक घालून घ्यायचा. ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः असं अभिषेक करत असताना आपल्याला जप करायचा एकवीस वेळा. पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा. पाण्याने अभिषेक करताना पुन्हा ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः असा एकवीस वेळा अभिषेक करून अभिषेक करत असतानाच आपल्याला जप करायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तुमच्याकडे तर सुपारी तुम्ही ठेवा देवघरामध्ये आणि तिचं पूजन तुम्ही गणपती म्हणून करायचं आहे. गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो देखील पूजनामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर या ठिकाणी बघा, एक छोटासा चौरंग असेल तर तो घ्या, किंवा जे लाल वस्त्र आपण अंथरलेलं असतं देवघरामध्ये त्यावर थोडीशी तांदळाची राशी करायची, हळद कुंकू त्यावर व्हायचं, गणपती बाप्पांची अभिषेक केलेली मूर्ती त्यावर ठेवायची. आणि बघा, गणपती बाप्पांसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. थोडेसे पैसे खर्च होऊ द्यात, पण तुम्ही तुपाचा डबा आणून ठेवा. आणि असा हा तुपाचा दिवा आपल्याला दर संकष्टीला देवघरामध्ये लावायचा आहे. त्यामध्ये एक तुम्ही कापराची वडी टाका. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर त्याची देखील डबी तुम्ही आणून ठेवा. या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत घरामध्ये. या दिव्यामुळे सात्विकता पसरते, वातावरण शुद्ध राहतं.
तर हा आपल्याला ही गोष्ट जी आहे ती करायची आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्याला गणपती बाप्पांना पहिल्यांदा कुंकवाचा टिळा लावायचा आणि नंतर अष्टगंध तुम्ही लावू शकता. एकवीस दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी दिवशी व्हायची आहे. त्याचबरोबर लाल जास्वंदीचं फूल असेल, गुलाबाचं फूल असेल ते तुम्हाला व्हायचं आहे. लाल फूल कोणतंही चालेल, जास्वंदीचं असेल तर अतिउत्तम. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला आवर्जून दाखवायचा आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही खीर बनवू शकता, तांदळाची खीर बना बनवा, गव्हाची बनवा चालेल, पण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला न विसरता पूजनामध्ये ठेवायचा आहे आणि नंतर तुम्ही ते गुळ खोबरं घरामध्ये खाऊन टाकू शकता प्रसाद म्हणून. तर अशा प्रकारे या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुपाचा निरांजन, तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि यासाठी तुम्हाला आवर्जून तुपाची एक बॉटल आणून ठेवा आणि ते तुम्ही दर संकष्टीला वापरत चला. तर आपल्याला गणपती बाप्पांची आरती या दिवशी म्हणून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दुसरं म्हणजे अथर्व शीर्षाचं पठण करायचं. इतर दिवशी तुम्ही जर करत नसाल काही हरकत नाही, पण बघा शक्य झालं तर रोज करा अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्राचं पठण. नसेल शक्य संकष्टी चतुर्थी दिवशी हे चुकवायचं नाही आपल्याला, आपल्याला हे करायचंच आहे. गणपती स्तोत्र आणि अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आपल्या देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर बसून हे पठण करायचं आहे. तर हे पूजन तुम्ही कधी करू शकता, तर सकाळी उठून तुम्ही लवकर हे पूजन करू शकता किंवा संध्याकाळी तुम्ही हे पूजन करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला साधं सोपं पूजन करायचं आहे. तुम्ही संकष्टीचा उपवास करत असाल तर दिवसभर तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊन हे व्रत करू शकता आणि संध्याकाळी चंद्रोदयानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची, चंद्राचं पूजन करायचं, चंद्राला हळद कुंकू अक्षता आणि त्याचबरोबर अर्घ्य द्यायचं, पाण्याचं पाण पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आणि अशा प्रकारे हे अर्घ्य देऊन तुम्हाला चंद्राचं पूजन करायचं आहे. साखर अर्पण करायची आहे आणि चंद्राचं पूजन, गणपती बाप्पांचं पूजन करून झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास जर तुम्ही करत नसाल तरी देखील तुम्हाला असं हे पूजन करायचं आहे. असं गणपती बाप्पांचं पूजन संकष्टी चतुर्थीला करणं शुभ मानलं जातं. प्रत्येक आपलं विघ्न यामुळे दूर होतं, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळतंच मिळतं. त्यामुळे बघा, हे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या आहेत. या दिवशी आपल्याला खूप जास्त तामसी आहार घ्यायचा नाही, तिखट खूप जास्त असं खायचं नाही, तर तुम्ही सात्विक अन्नपदार्थ खायचे आहेत, फलाहार करायचा आहे.
आणि बघा, काही कारणांमुळे आता समजा तुम्हाला चंद्राचं पूजन करणं बाहेर जाऊन शक्य नसेल तर जिथे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती पूजनामध्ये मांडलेली आहे तिथे शेजारी एक तांदळाचा तुम्ही गोल काढा, म्हणजे चंद्र काढा, हळद कुंकू त्याला व्हायचं आहे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे दुर्वांनीच आणि अशा प्रकारे चंद्राचं पूजन तुम्ही करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांच्या पूजनामध्ये आपल्याला तुळस कधीच गणपती बाप्पांना अर्पण करायची नाही, तुळशीचा वापर हा करायचा नाही आणि शक्यतो आपल्याला लाल फुलांचाच वापर गणपती बाप्पांच्या पूजनासाठी करायचा आहे. जर तुम्ही सलग एकवीस संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर तुमची कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन दुर्वा, त्याचबरोबर नारळ अशा पद्धतीने हे अर्पण केलं तर आपल्या कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती होते आणि कधीच आपल्याला आपल्या कामामध्ये अडचणी येत नाहीत. तर आवर्जून तुम्ही हे व्रत जे आहे संकष्टी चतुर्थीचं ते करत चला आणि अशा प्रकारे हे सोपं साधं पूजन आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी करायचं आहे.